शेतकरी बंधूंनो राम राम. आता आपण काय केलं आहे बघा, आपल्यापाशी शेणखत होतं, शेणखत होतं तर शेणखत टाकायला आपल्यापाशी जमीन नव्हती. जमीन नव्हती म्हणजे कसं की सगळा सर्व ऊसच होता आपल्यापाशी. तर आपण काय डोकं लावलं आहे तुम्हाला सांगतो मी. हे 1 एकरचं तुकडं आहे, हे 1 एकरचं तुकडं आपल्याला मोडायचं होतं. हे तुकडं आहे बघा 2 वर्षाचं, म्हणजे आता जे काय आपण ह्याच्यात खोडवा टाकणार आहेत का, हे तिसऱ्या वर्षाचा खोडवा होत आहे. ते मोडायचं होतं, कारण कशामुळं माहिती आहे का, की वरी ऊस मोड आहे आपण का नाही, पुढच्या वर्षी ऊस खूप आहेत आणि ऊसाला थोडी बेजारी होईल म्हणून म्हणलं त्याच्यामध्ये तिसऱ्या वर्षीचा खोडवा होता, चौथ्या वर्षीचा खोडवा होता. आपल्याला आवरेज चांगला आलं आहे. तिसऱ्या वर्षीला एकरी 30 टनाचं आवरेज आले. आवरेज बी काय कमी आलं नाही, काय नाही. आवरेज आपल्या मनासारखं समाधानकारक आहे, त्यात काही शंका नाही, काय नाही. पण म्हणलं लगट मोडावं आणि लगटच मग पुढच्या वर्षी सोयाबीन घेऊन लावता येईल. पण काही समजा वडीलधारे आपले शेतकरी शेजारी बांधव ते काय म्हणले, भाऊ तुम्ही काय करा एवढं राहू द्या. कारण कशामुळं राहू द्या माहिती का, की बियाणं बी घ्यायचं म्हणलं का बियाण्याला बी लई खर्च लागत आहे. आता वरी 4 एकरची लागण करायची, तर 4 एकरची लागण करायला कमी जास्त 2.5 टन जरी धरलं समजा तर 10 टन, आणि 3 टनांनी जरी धरलं तर 12 टन बियाणं लागायले. आता 12 टन जरी बियाणं म्हणलं तर कमी जास्त 3,000 जरी समजा धरलं तर 3 10 30, म्हणजे 30,000 धरा, 30,000चं बियाणं लागायले. मग ह्या वावरामध्ये काय होईन, आपलंच वावर आहे, आपल्याला बियाणं तयार होईन. आणि बियाणं तयार होऊनची होऊन दुसरी गोष्ट, आता जे काय 10-15 हजार रुपये खर्च होणार आहे का, आता खर्च कोणचा, एक मोडायला कमीत कमी 5,000 रुपये तर पाहिजेतच. आणि पुन्हा सोयाबीनची एक बॅग केली, पुन्हा 10,000 रुपये पाहिजेतच, म्हणजे हे 15,000 रुपये खर्च व्हायला आहे. आणि पुढच्या वर्षी इथं जे काय बियाणं तयार होईन का ते 10-15 हजार रुपये आपले वाचायले. तर आता तुम्ही म्हणता ना तुमच्यापाशी काय ऊस काय एवढाच आहे का, ऊस तिकडं आहे समजा उडान वाटणी आपली तिकडं ऊस आहे, पण तिकडं जे 10-15 टन आपल्याला समजा इथं आणून जे लावायचं आहे बियाण्याला, तर तो कारखान्याला जाईन आणि ह्यो बियाण्याला होईन. बियाणं होऊनचे होऊन तुम्हाला सांगतो पुन्हा 10-5 टन ह्याच्यामध्ये निघू शकतोय. मग काय केलं आहे, जे आपलं घरचं शेणखत होतं का ते शेणखत ह्याच्यामध्ये टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो 30 साऱ्या तर त्या बांधा वळणाच्या कडीपासून 8 साऱ्या सोडून दिल्या तर, आणि आपण एक लाईन 8 गाड्याची टाकली, 1 2 3 4 5 6 7 आणि एक पुढच्या कडीला 8, आणि ह्या बी 8 होत्या. तर आता मी तुम्हाला जे सांगायलो का गाडीमध्येच उभा आहे मी, हे तुम्ही बघू शकता. तर गाडीमध्येच आता हे 1 2 3 4 5 6 7 आणि हे बी 8 ह्याची लाईन मध्ये 16 सोडल्यात, बांधाच्या कडीकून 8 टाकल्यात. आणि टाकूनच्या टाकून आपल्याला काय करायचं आहे, टोपल्याने पांगून टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून काय होईन, म्हणजे सेंद्रिय ते खत टाकणार आहेत आपण, पावसाळ्यात टाकणार आहे, तर हे खत बी भेटन, हे रान आहे का हे रान बी गार राहीन. आणि भविष्यामध्ये आपल्याला 2 महिने एप्रिल आणि मे आपल्या 3-4 वर्षापासून मी बघतोय आपल्या विहिरीचं पाणी कमी होतं आहे आणि आपल्याला का पाणी कमी पडतं आहे. कमी पडल्यामुळं मग ही जमीन बी आपली गार राहीन आणि तग धरीन.
आता इथं तुम्ही पाहू शकतात खाली खाली इथं बी आपण काय केलेलं आहे, इथलं बी मोडलेलं आहे. इथं आपल्याला बियाण्यासाठी 265 लावायचा आपला विचार सुरू आहे. तर बंधूंनो, हे आता ही गाडी टाकीत असताना हे मला आठवलं, हे म्हणलं माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेली पाहिजे. तर तुम्हाला सांगतो मी, आता हे काम आपलं सुरू आहे. जर शेणखत जर असलं तर तुम्ही पण ही पद्धत पाचाटाव टाकायची करून बघतात, करून बघू शकतात. कारण त्याच्यामुळं काय होणार आहे, पाचट बी कुजायला मदत होणार आहे आणि जे खत समजा आहे का ते खत बी ह्याच्यावर पडलं का मग हे पाचट बी दबून राहणार आहे आणि आपली जमीन गार राहणार आहे. आणि कुजन जसं कुजन तसं पाचट बी कुजन आणि शेण बी कुजन. आणि भविष्यामध्ये जे आपल्याला हे मोडून सोयाबीन घ्यायचं आहे का त्या पीक बी चांगलं येणार ते बी, आणि त्याच्यानंतर जे ऊस घ्यायचा आहे का त्याच्यासाठी बी पुन्हा ते आपली जमीन ताकदवान होणार. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर लाईक करा. ज्या भाऊने लाईक केले ते एक हे कमेंट मात्र जरूर करी जा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.